कोल्हापूर रोडवर असणाऱ्या वरद मंगल कार्याजवळील एका नाश्ता सेंटरमध्ये भरधाव रिक्षा घुसून अपघात झालाय. यामध्ये महिला गंभीर जखमी झाली. सदरचा अपघात रविवार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास झाला. अपघातात महादेवी राजू इंगवले जखमी झाले आहेत आणि या प्रकरणी हेमंत शांतीनाथ सावंत राहणार अंकली यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून रिक्षाचालक मोहम्मद शरीफ सिकंदर काजी राहणार जयसिंगपूर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी हेमंत सावंत हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील अंकली येथे राहतात. सावंत यांचे कोल्हापूर रोडवरील वरद मंगल कार्यालयासमोर नाश्ता सेंटर आहे. रविवार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास हेमंत यांच्या पत्नी नाश्ता सेंटर उघडण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी संशयित रिक्षाचालक काझी हा त्यांच्या ताब्यातील रिक्षा क्रमांक MH 08 AQ 4073 ही भरधाव वेगात घेऊन आला आणि त्याने रिक्षा थेट नाश्ता सेंटरमध्ये धडकवली. या अपघातात महादेवी इंगवले या गंभीर जखमी झाल्या, तसेच दुकानाचे नुकसान झाले. अपघातानंतर दोघींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. यानंतर हेमंत सावंत यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित रिक्षाचालक काझी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.